हा सर्वे जो झालेला आहे तो लोकसभा निवडणुकांनंतर झालेला सर्वे आहे. त्यामुळे लोकसभेचा जो निकाल लागलेला आहे त्याच्यानंतर आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकांकडे महाराष्ट्राची जनता कशा पद्धतीने पाहते याचा आपल्याला अंदाज काढता येणार आहे. याच्यामध्ये राज्यभरातून सर्वच्या सर्व म्हणजे दोनशे अठ्ठ्याऐंशीच्या अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघातून जवळपास चौऱ्याऐंशी हजार पाचशे एकोणतीस मतदारांशी त्यांनी संवाद साधलेला आहे आणि याच सोबत म्हणजे त्यांनी प्रत्येक गट जो आहे तो याच्यात विचारात घेतलेला आहे. त्याच्यामध्ये लिंग असेल, वय असेल, आर्थिक उत्पन्न गट असेल, नोकरी, व्यवसाय, शिक्षण, धर्म, जात या सर्व स्तरातले जे मतदार आहेत त्यांच्याशी हा संवाद साधण्यात आलेला आहे आणि त्याच्यानुसार हा सर्वे जो आहे तो सकाळ समूहाकडनं करण्यात आलेला आहे, ज्याच्यामध्ये अडुसष्ट टक्के हे पुरुष होते आणि एकतीस टक्के या महिला होत्या आणि एक टक्के इतर वर्गातले जे आहेत त्यांच्याकडचे हे जे ओपिनियन आहेत ते घेण्यात आलेले आहेत आणि त्याच्यावरून हा विधानसभेचा ओपिनियन पोल जो आहे तो सकाळ समूहाने तयार केलेला आहे. आता अर्थात त्याच्यामध्ये प्रत्येकाला उत्सुकता असते ती म्हणजे की जागा कोणाला किती मिळणार, तर डायरेक्ट आपण त्या मुद्द्यावर जाण्यापूर्वी त्या ओपिनियन पोलमध्ये अनेक वेगवेगळे प्रश्न जे आहेत ते विचारण्यात आलेले आहेत आणि जे विधानसभा निवडणुकांच्या दृष्टीने फार महत्वाचे आहेत. सोबतच लोकसभेचा ज्या पद्धतीने निकाल लागलेला आहे त्याच्यानंतर जे एकमेकांविरोधात दावे प्रतिदावे, आरोप प्रत्यारोप करण्यात आलेले होते त्यावरनं सुद्धा काही प्रश्न जे आहेत ते विचारण्यात आलेले आहेत. जसं की मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून कोणाला पसंती असू शकते, ajit pawar आंना सोबत घेतल्यामुळे भाजपचं काही नुकसान झालेलं आहे का, किंवा जरी महाविकास आघाडीमध्ये शिवसेनेला कमी मतं पडलेली असली किंवा कमी जागा त्यांच्या निवडून आलेल्या असल्या आणि काँग्रेसच्या जास्त निवडून आलेल्या असल्या तरी सुद्धा लगेच मग काँग्रेसने मोठा भाऊ समजायचं का, मग शिवसेना ठाकरे गटाचा महाविकास आघाडीमध्ये येऊन काहीच फायदा झालेला नाहीये का, असे सुद्धा अनेक प्रश्नांची उत्तरं जी आहेत ती आपल्याला या सर्वेमधनं सापडणार आहेत. आणि म्हणूनच सगळ्यात पहिले आपण स्क्रीनवर दाखवूया तो म्हणजे की मुख्यमंत्री पदासंदर्भात या सर्वेक्षणातनं काय दिसून आलेलं आहे, ज्याच्यामध्ये प्रश्न हा विचारण्यात आलेला होता की मुख्यमंत्री पदासाठी महाराष्ट्राच्या जनतेची पसंती कोणाला आहे. सगळ्यात महत्वाचा पहिले जर तुम्ही लेअर पाहिले असेल, पहिल्याच लाईन मधलं जर तुम्ही पाहिलं असेल तर एकीकडे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री devendra fadnavis आहेत, दुसरीकडेही महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री uddhav thackeray आहेत आणि दोघांनाही सारखीच पसंती आपल्याला याच्यामध्ये पाहायला मिळते. बावीस पूर्णांक चार टक्के महाराष्ट्राची जनता अशी मानते की uddhav thackeray सुद्धा मुख्यमंत्री व्हायला हवे आणि दुसरा बावीस पूर्णांक चार टक्के असा वर्ग आहे की ज्यांचं असं म्हणणं आहे की devendra fadnavis हे सुद्धा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून त्यांची पसंती ते अजूनही devendra fadnavis यांच्यावर दाखवत आहेत. सगळ्यात महत्वाचं म्हणजे अलीकडच्याच काळात हे दोघेही जण मुख्यमंत्री होऊन गेलेले आहेत, पण जे विद्यमान मुख्यमंत्री आहेत eknath shinde त्यांच्यासाठी सुद्धा ही पसंती चौदा पूर्णांक पाच टक्क्यांवर गेलेली आहे. त्यासोबत ajit pawar ज्यांची मुख्यमंत्री होण्याची महत्वाकांक्षा आहे त्या अजित पवारांसाठी मात्र पसंतीचा क्रम हा थोडा खाली गेलेला आहे. पाच पूर्णांक तीन टक्के महाराष्ट्राची जनता असा विचार करते की अजित पवारांनी मुख्यमंत्री व्हायला हवं.
यानंतर जर अजित पवारांसोबत सुप्रिया सुळेंचा सुद्धा विचार करायचा झाला तर ajit pawar यांच्या तुलनेमध्ये मात्र सुप्रिया सुळे या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हाव्या हा विचार करणारा वर्ग हा जास्त आहे. सहा पूर्णांक आठ टक्के महाराष्ट्राची जनता असं मानते की सुप्रिया सुळे यांच्याकडे मुख्यमंत्री पदाची धुरा जावी किंवा ते त्यांना पसंत करतायत. आणि nana patole जे काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष आहेत त्यांच्याबद्दल सुद्धा हा पसंती क्रमांक आपण जर पाहिला तर खाली आहे तसा चार पूर्णांक सात टक्के जनता असं विचार करते की nana patole हे मुख्यमंत्री असावेत. पण साहिल सर, तुम्ही याच्यात काय हायलाइट करून सांगाल? सगळ्यात महत्वाचं म्हणजे की भाजपकडनं हे क्लिअर करण्यात आलेलं आहे की येणाऱ्या विधानसभा निवडणुका ते eknath shinde यांच्याच नेतृत्वात लढणार जरी असले तरी सुद्धा पोस्ट इलेक्शन निवडणुकांनंतर मात्र हे मुख्यमंत्रीपद कोणाकडे जाईल हे काही त्यांनी सांगितलेलं नाहीये. गेल्या वेळेला हेच मुख्यमंत्रीपद कोणाकडे जाईल याच्यावरनच युती तुटलेली होती आणि महाराष्ट्रात महाविकास आघाडीचा जन्म झाला. या वेळेला काय असू शकतं साधारणतः चित्र? आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे की फडणवीस आणि uddhav thackeray हे एकाच ठिकाणी आलेले आपल्याला पाहायला मिळतात मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यासंदर्भात विचार करायचा झाला तर.
सी, एक गोष्ट स्पष्ट आहे, मला माहित आहे की uddhav thackeray मुख्यमंत्री होतील की नाही होतील जर महाविकास आघाडीचं सरकार निवडणुकीनंतर आलं तर. पण एक गोष्ट स्पष्ट दिसते ह्याच्यामध्ये की महाविकास आघाडीचं नेतृत्व निवडणुकीच्या दृष्टीने उद्धव ठाकरेंकडे असेल आणि हे आतापर्यंत आपल्याला अनेक वेगवेगळ्या गोष्टींमधनं दिस-, दिस-, दिसून आलेलं आहे. खास करून जर आपण बघितलं तर uddhav thackeray म्हणजे प्रेस कॉन्फरन्सेस असतील किंवा महाविकास आघाडीच्या रॅलीज असतील, तिकडे उद्धव ठाकरेंना मिळणारं सेंट्रल पोझिशन त्यांना जी मिळते, सर्वात शेवटी बऱ्याचदा ते भाषण करतात, यातनं ही गोष्ट स्पष्टपणे आपल्याला दिसून येते. पण मुळात नॉर्मली सर्वेचं एक गणित असतं ओपिनियन पोल्समध्ये खास करून, आणि तिथे अनलेस अँड अंटील तुम्ही फारच वाईट काम करत असाल किंवा तुमच्या विरुद्ध अँटी इन्कम्बन्सी जर लेअर असेल आणि तुमच्या समोर एक चॅलेंजर फार मोठ्या प्रमाणात उभा नसेल, तर नॉर्मली सत्तेत असलेल्या मुख्यमंत्र्याला किंवा सत्तेत असलेल्या व्यक्तीला पसंती त्या पर्टिक्युलर पदासाठी हा, ती जास्त मोठ्या प्रमाणात मिळत असते. आणि ते आपल्याला इकडे devendra fadnavis आणि शिंदेचं आपण बघितलं तर त्या पद्धतीने आपल्याला बघायला मिळते. पण इंटरेस्टिंगली सकाळच्या सर्वेमध्ये हा फॅक्टर कुठून आलाय मला माहित नाही, पण इंटरेस्टिंगली एकनाथ शिंदेपेक्षा फडणवीसांची पसंती ही जास्त दिसते. याचं, याचं एक साधारण कारण हेही असू शकतं की ज्या पद्धतीचे अलायन्स यावेळेस सत्तेमध्ये आहे त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा पक्ष हा भारतीय जनता पार्टी आहे, दुप्पट त्यांच्याकडे आमदार आहेत एकनाथ शिंदेपेक्षा, आणि शिंदे मुख्यमंत्री आहेत त्यांच्या सपोर्टच्या आधारावरती. आणि खास करून शिंदेना बिहारप्रमाणे नितीश कुमार यांना जशी लॉंग टर्म मिळालेली आहे तेवढी टर्म तर काही एकनाथ शिंदेना मिळू शकलेली नाहीये. त्यामुळे त्यांचं अप्रुव्हल रेटिंग, एक गोष्ट नक्की आहे की वर्षभरापूर्वीचं त्यांचं अप्रुव्हल रेटिंग हे सकाळचाच सर्वे मला आठवतोय की ज्याच्यामध्ये फारच कमी त्यांचं अप्रुव्हल रेटिंग होतं, जे कमीत कमी सायझेबल आपण म्हणू शकतो चौदा टक्क्यापर्यंत तिकडे आपल्याला बघायला मिळत आहे. पण इंटरेस्टिंग फॅक्टर अजूनही राहतो की उद्धव ठाकरेंकडे महाराष्ट्रातले बावीस पॉईंट चार टक्के ऑलमोस्ट इक्वल जो काही त्यांचा सॅम्पल सर्वे सॅम्पल होता त्याच्यामधला ऑलमोस्ट फिफ्टी पर्सेंट म्हणजे इक्वल वेटेजचे लोक उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री म्हणून पसंत करतायत devendra fadnavisांच्या तुलनेमध्ये, जेव्हा उद्धव ठाकरेंकडे सुद्धा आमदार आत्ताच्या परिस्थितीमध्ये फक्त पंधरा आमदार उरलेले आहेत. दुसरा इंटरेस्टिंग फॅक्टर जो तू पण हायलाइट केलास की ajit pawar आणि सुप्रिया सुळे यांच्यामध्ये सुप्रिया सुळेंना पहिल्यांदाच मुख्यमंत्री पदासाठी म्हणून सहा पॉईंट आठ टक्के म्हणजे अजित पवारांपेक्षा सुद्धा जास्त पसंती त्याच्यामध्ये बघायला मिळते. आपण जर आर्ग्युमेंट सेक जरी मानलं की ही राष्ट्रवादींना मतदान करणाऱ्या लोकांनाच लोकांनीच या पद्धतीची पसंती दिली असेल, नॉर्मली अदरवाईज दुसरा कुठला मतदार हा सुप्रिया सुळेंना पसंती का देईल जर एखादा भाजपचा मतदार असेल तर. तर त्याच्यामध्ये सुद्धा जर आपण बघितलं तर सुप्रिया सुळेंचं अप्रुव्हल रेटिंग हे मुख्यमंत्री पदाच्या याच्यामध्ये अजित पवारांपेक्षा जास्त दिसतंय की ज्यांना खरं तर ऍडमिनिस्ट्रेशनचा सगळ्यात जास्त अनुभव आहे. सुप्रिया सुळेंना महाराष्ट्राने पहिलीच निवडणूक अशी आहे की ज्याच्यामध्ये त्यांना पॅन महाराष्ट्र प्रचार त्यांनी केला किंवा त्या पद्धतीने त्यांना एक नेता म्हणून त्या पद्धतीने बघितलं गेलं. अदरवाईज त्यांचा रोल हा फार लिमिटेड राहिलेला होता आतापर्यंत. त्याही परिस्थितीमध्ये त्यांचं अप्रुव्हल रेटिंग सकाळच्या सर्वेमध्ये का होईना अजित पवारांपेक्षा जास्त दिसणं ही सुद्धा एक महत्वाची गोष्ट मला त्याच्यामध्ये जाणवते अनुजा. म्हणजे अजून एक एक छोटासा एक फक्त लाईन ऍड करायची तर याचा या सर्वेचा एक साधारण अर्थ असा दिसतो की ज्या पद्धतीने एकोणीस मध्ये दोन हजार एकोणीस नंतर मुख्यमंत्री कोण होणार ही गोष्ट स्पष्टपणे सांगणं, म्हणजे अर्थात फडणवीस होतील याची शक्यता जास्त होती, तरी सुद्धा शिवसेना भाजप युतीने स्पष्टपणे हे सांगितलं नव्हतं की devendra fadnavisच मुख्यमंत्री होणार म्हणून. सिग्नल देऊन किंवा वेगवेगळ्या पद्धतीने त्यांनी ही गोष्ट सांगायचा प्रयत्न केलेला होता. या सर्वेनंतर तर ही गोष्ट अजूनच स्पष्ट होते की कुठलीही आघाडी किंवा युती काय आपल्या निवडणुकीनंतर आमचं सरकार आलं तर मुख्यमंत्रीपद कोणाकडे असेल ही गोष्ट अजिबात सांगणार नाही, हे तरी कमीत कमी याच्यामधनं स्पष्ट दिसते. कारण क्लिअर रेटिंग या याच्यामध्ये कोणाला स्पष्टपणे दिसत नाहीये. In even if devendra fadnavis आणि uddhav thackeray हे लीडवर आहेत असं आपल्याला याच्यामध्ये बघायला मिळत आहे.
आणि खरं तर मधल्या काळामध्ये हा प्रयत्न sanjay raut यांच्याकडनं करण्यात आलेला होता. त्यांचं असं म्हणणं होतं की मुख्यमंत्री पदाचा चेहरा हा जाहीर व्हायला हवा. त्यांनी काय असं थेट किंवा आग्रह केला नव्हता किंवा काही गोष्टी ते अगदी आपण म्हणू शकतो ठामपणे लोकसभा निवडणुकांमध्ये सांगत होते की बावीस म्हणजे आम्ही बावीसच जागा लढणार, एक खाली नाही एक वर नाही, अशा पद्धतीचं त्यांची ठाम असल्यासारखी ती फारच भूमिका होती किंवा ते अडून होते त्या गोष्टीसाठी. तसं त्यांनी आता मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यासंदर्भात तशी भूमिका नाही ठेवली, पण एक मत मात्र जरूर मांडलेलं होतं की या वेळेला तर आधीच मुख्यमंत्री पदाचा एक चेहरा जो आहे तो समोर असायला हवा, त्या चेहऱ्याकडे पाहून महाराष्ट्राची जनता ही वोट करत असते असं त्यांचं एक मत त्यांनी मांडलेलं होतं, ज्याला काँग्रेसनेही एक प्रकारे सहमती दर्शवली नाही आणि sharad पवारांनी सुद्धा दर्शवली नाही आणि नंतर तो मुद्दा मात्र थोड्याफार प्रमाणात बारगळला.
करेक्ट.
काँग्रेसने ते असं सुद्धा म्हणून टाकलं की राऊत काय म्हणतात याच्यावर आता आम्ही रिॲक्टच व्हायचं नाही असं काँग्रेसने ठरवलेलं आहे. इथपर्यंत जाऊन काँग्रेसची प्रतिक्रिया होती.
पण त्यावेळेला हा विषय छेडण्यात आलेला होता, पण तो तिथेच संपला. त्यामुळे महाविकास आघाडी सध्या तरी या मतामध्ये दिसत नाहीये की ते काही मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करतील. sharad पवारांनीच स्वतःहून हे जाहीर केलेलं होतं की आम्ही तीन पक्ष हाच एक चेहरा आहे आणि महाविकास आघाडी म्हणूनच आम्ही लोकांसमोर जाणार. याचाच अर्थ मुख्यमंत्री पदाचा चेहरा किमान महाविकास आघाडी तरी स्पष्ट करणार नाहीये किंवा दाखवणार नाहीये. पोस्ट इलेक्शन काय होतं हे आपल्याला बघायला हवं आणि सेम महायुतीच्या बाबतीत सुद्धा काय होतं हे बघायला हवं.